सध्या वातावरण डॉक्टर शिवाजीराव काळगेचं आहे. शिवाजीराव काळगे हे लीडनं निवडून येणार. असंतोष आहे शेतकऱ्यामध्ये. शेतकऱ्याला मालाला GST लावल्या, शेतकऱ्याला खर्चापुरता आधारित देखील भाव नाही, शेतकऱ्याला कर्जबाजारी झालेला आहे. 18% GST लावल्यानं काल एका आमच्या शेजाऱ्यानं पाईपलाईन केली 15 लाख रुपये घालून, 2,70,000 रुपये तर शेतकऱ्याची GSTच गेली. मग अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याला काँग्रेसच्या काळामध्ये GST नव्हती, असलं शेतकऱ्यावर काही नव्हतं. पूर्वीच्या काळामध्ये मालालाही भाव राहायचा, आता मालाचा भाव कमी आणि खर्चाचा भाव जास्त वाढला. सोयाबीनचं पोतं तवा 14च्या आधी 30 रुपयाला गाळीत होते मशीनमधून, आता 130 रुपयाला गाळू आलेत. औषधाचे भाव तसेच वाढले, बॅगचे भाव तसेच वाढले, खताच्या पोत्याचे भाव वाढले, मजुरीचे भाव वाढले, मालाचे भाव 10 वर्षापूर्वीचेच राहिले. याच्या अवघाने शेतकरी रिवस येऊ लागला आहे. आणि ही सरकार ही शेतकऱ्याच्या बाजूचं नाही. खासदार तर कवा मतदारसंघात ही सुधाकर शृंगारे कवा फिरलेले दिसतही नाही. याच्या अवघानं ही निष्क्रिय सरकार आहे, ही शेतकऱ्याच्या हिताचं सरकार नाही. शेतकरी जगला तरच सगळ्याला धान्य पुरवील, जनतेला, जनतेचे प्रश्न सुटतील. ही सरकार कंपनीवाल्याचं सरकार आहे, शेतकऱ्याची विरोधी सरकार आहे.